एक चोर एका घरामध्ये चोरी करण्यासाठी जातो. आता फार मोठं होतं आणि खूप दिवसापासून बंद पडलेलं होतं. त्यामुळे ह्या चोराने विचार केला की आपण या घरामध्ये जाऊ आणि चोरू करून अलगद बाहेर येऊ, कारण की खूप दिवस झाले तो चोर त्या घरावर नजर ठेवूनच होता. कोण येतंय, कोण जातंय, किती दिवस राहतंय, काय करतंय, पूर्ण प्लॅनिंग तो करू लागला. पण गेले 1-2 महिने झाले त्या घरामध्ये कुणीच आलं नाही आणि त्या घरामधूनही कुणी बाहेर गेलं नाही. चोराने ठरवलं की आपल्याला आज रात्री या घरामध्ये जायचं आहे आणि चोरी करून बाहेर यायचं आहे. ठरवल्याप्रमाणे चोर संध्याकाळी त्या घरामध्ये एंटर करतो. एंटर केल्याच्या नंतर मधात जातो, मधात बघतो तर खूप किमतीवान मौल्यवान वस्तू त्या घरामध्ये असतात. जसं की एखाद्या अलमारीमध्ये चांदी, एखाद्या अलमारीमध्ये पैसा, म्हणजे खूप किमती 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 वस्तू त्या घरामध्ये असतात. जसं की एखाद्या MLAचं घर असतं ना, त्या घरामध्ये कसे सोने नाणे असतात, त्या प्रकारचे सोने नाणे त्याच्यात असतात. तर खूपच खुश होतो. त्याला वाटतं की यार आत्ता माझ्यापाशी ना एक मोठा खजाना सापडला आहे आणि तो सगळं जे आहे तो एका आपल्या जवळ असलेल्या बॅगमध्ये भरतो. बॅग त्याची अशी होती की कमीत कमी सोनं जरी त्याच्यामध्ये कोणते जरी सामान टाकलं, 10 किलो सामान त्याच्यामध्ये अलगद बसेल एवढी त्याची बॅग होती. आणि 10 किलोच का, कारण की त्याला असं माहीत होतं जर कुणी आलं तर हे 10 किलो घेऊन आपल्याला सहज पळता येईल. त्यामुळे त्याने 10 किलोचीच बॅग आपल्यासोबत घेऊन गेला आणि जेवढं पण सोनं वगैरे आहे ते सगळं त्या 10 किलोच्या बॅगेमध्ये भरलं आणि ते फिट्ट त्या 10 किलोच्या बॅगेमध्ये बसलं. आता तो थोडा थोडा इकडे तिकडे बघतो आणि त्या घराच्या बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो. बॅग पाठीवर अडकवतो आणि 5-6 पावलं पुढं टाकतो की तो धाडकर खाली पडतो. म्हणजे जे फरशी असते त्याच्यावरून काहीतरी तुटतं आणि त्या तुटलेल्या जाग्यातून तो सरळ खाली जातो. कमीत कमी 5 ते 6 सेकंद तो खाली पडत राहतो आणि एकदम तो एखाद्या गवताच्या ढिगाऱ्यावर पडल्यासारखा तो त्या गवतावर पडतो. म्हणजे गवतच असतं खाली टाकलेलं, त्या गवतावर तो त्या ढिगाऱ्यावर पडतो. पडल्याच्या नंतर उठतो, बघतो तर सगळीकडं अंधाराच अंधाराच असतो आणि ते ज्या जागेवर पडलेलं असतं त्या जागेवर एक गवताचा ढिगारा असतो. एक असं गवत की आपल्या झोपड्यावर कसं आपण टाकतो त्याला आपण पाल म्हणतो, त्या टाईपचं गवत त्या जागेवर असतं. त्याला त्यामुळं लागलेलं नसतं. आता तो वरी पाहतो आपण कसं काय पडलो म्हणून, तर वरी एक चौकोनी उजेड दिसतो आणि त्या चौकोनी दरवाजामधून त्याला ते वरचं घर दिसतं. नंतर त्याच्या लक्षात येतं की अरे इथं तर एक दरवाजा होता आणि आपल्या ओझ्यामुळं आणि या 10 किलोमुळं तो दरवाजा तुटला आणि आपण इथं खाली पडलो. आता तो रस्ता शोधू लागला की या जागेमधून आता वर निघायचं आहे आणि आपल्याला इथून बाहेर पडायचं आहे. तो खाली उतरतो. त्याच्याजवळ बॅटरी होती छोटीशी, जर घरामध्ये जर काही दिसलं नाही तर बॅटरीने बघायला. तसं त्या घरामध्ये छोटे छोटे लाईट चालूच होते.
पण त्याच्यामुळे त्याने ती बॅटरी यूज केली नाही. पण जिथं तो पडला होता तिथं अजिबात उजेड नव्हता, त्यामुळे तो आपली बॅटरी बाहेर काढतो आणि बॅटरीने बघायला लागतो. तर बॅटरी फार मोठी नव्हती, छोटीच बॅटरी होती. जेवढं दिसायचं तेवढं दिसत नव्हतं, पण जिथं पाहायचं त्याला तेवढं त्याला दिसायचं. मग तो त्या बॅटरीच्या साह्याने सगळीकडं बघतो. पण बॅटरीच्या साह्याने जेव्हा तो बघतो त्यावेळेस त्याला एकही भिंत दिसत नाही. जसे की तो एखाद्या मोठ्या मोकळ्या जागेमध्ये पडलेला आहे आणि सगळीकडं पूर्ण अंधाराच अंधार आहे, जणू की एखादा ब्लॅक होल अशा टाईपचा तिथं पूर्ण अंधाराच अंधार. बॅटरीचा प्रकाश कोणत्याच वस्तूला जाऊन टेकत नव्हता. तो हळूहळू चालायला लागला. चालता चालता त्याला थोडं थोडं असं अनुभव लागलं की जे पायाच्या खाली आहे ना ते काहीतरी नरम नरम आहे. असं वाटत होतं की एखाद्या अशा मोकळ्या फटक वाळूवर चालतोय आणि आपली पावलं थोडे थोडे खाली दबतायत. आता तो बॅटरी खाली दाबतो. खाली दाबल्याच्या नंतर त्याच्या पावलाखाली सगळं लाल भडक दिसतं, जणू की असं मांस, आणि त्या मांसावर तो चालतोय. खूप मोठं मांसाचं असं समुद्र आहे आणि त्या समुद्रावर तो चालतोय. जसा जसा तो पाऊल टाकतोय तसं तसं त्याच्या आजूबाजूला समुद्रामध्ये कशा लाटा निघतात तशा प्रकारच्या लाटा निघत ते समोर जाऊ लागल्या. म्हणजे पाऊल टाकला, चिखलामध्ये कसं आपण पाऊल टाकतो त्याच्यावर एक परत असते, त्या परतीवर कसा असा चिखल हलते आणि समोर जातोय, तशा प्रकारचं हे याच्यासोबत झालं आणि याच्यासोबत याच्या पावलाखाली ते दिसू लागलं. हा घाबरला. घाबरल्याच्या नंतर खाली बघतो, इकडं तिकडं बघतो, याच्या अंगाला घाम सुटतो. काय करू, कसं करू, मी कुठं आलोय. आणि जे ते दरवाजा होता ना चौकोनी, तो त्या दरवाजाकडे पटकन बघतो. बघितला की तो दरवाजा गायब होतो तिथला. तिथं दरवाजा त्याला दिसत नाही. तो पळत पळत त्या जागेवर येतो. फटफट फटफट त्याचे पावलं वाजतात, जसं की पाण्यामध्ये धावतोय तसा हे तो बघतो तर वरी काहीच नसतं. मग हा पूर्णपणे घाबरतो. याला कळालेलं असतं की आपण अशा जागेमध्ये अडकलेलो आहोत की इथून निघणं थोडं शक्य नाहीयेच. आता इथून निघायचं कसं, तो हाच विचार करू लागला. तेवढ्यात त्याच्या कानावर एक आवाज येतो, एका माणसाचा. समोरून तो आवाज असा असतो, कोण आहे तिकडं? अरे कोण उतरलं इथं, कोण आहे? असा समोरून आवाज येतो. हा पूर्ण घाबरतो की या जागेवर एका माणसाचा आवाज यायला येतोय, हे काय विचित्र प्रकार आहे. तो एक दोन स्वतःच्या गालामध्ये मारतो फटाफट लगे. त्याला वाटतं की मी काय एखादं स्वप्न वगैरे तर बघत नाही ना. मारतो. मारल्याच्या नंतर तो त्याला कळतं की नाही, हे स्वप्न वगैरे काय नाही. आणि जी त्या बॅगमध्ये सोनं वगैरे भरलं होतं ना, ते सगळं काही त्याच्यासोबतच होतं आणि ते त्याच्या पाठीवर लटकवलेलं होतं. तेवढ्या त्याच्या कानावर पुन्हा एक आवाज येतो पावलांचा, जसं की कोणी त्याच्याकडं हळूहळू चलत येतंय. आता हा सावध झाला. आपल्या जवळची बॅटरी जिकडून आवाज येतोय तिकडून दाबायला लागला. पण आत्ता पण त्याच्या बॅटरीचा उजेड कोणत्याच वस्तूला टेकला नाही आणि टकरला नाही आणि त्याला ते उजेड कोणत्या वस्तूला जाऊन दिसतच नव्हता. म्हणजे ते उजेड कुठं पडते तो दिसतच नव्हता. फक्त हा बॅटरी तिकडे दाबू लागला, जिकडून आवाज येऊ लागला तिकडून.
आता 10-15 सेकंदाच्या नंतर जेव्हा हे पावलं वाजत वाजत हळूहळू याच्या जवळ यायला लागतात, तसा तसा तो जो बॅटरीचा प्रकाश आहे, याच्या बॅटरीचा प्रकाश तो कुण्यातरी वस्तूवर टेकल्यासारखा याला वाटू लागला. आणि एक चेहरा, असा चेहरा ज्या चेहऱ्यावर एकही केस नाही, ना भुवाळ्या, ना मिशा, ना केस, ना कानावर केस, चेहऱ्यावर कुठल्याच केस नाही, सगळा चेहरा चोपडा तेल, त्याचे दात एकदम अनिदार असे, ही समोरचे जे दात आहेत ना ते सुद्धा अनिदार दात. त्याच्या बॅटरीच्या प्रकाशामध्ये त्याला तो चेहरा दिसला आणि हळूहळू हळूहळू तो चेहरा याच्याकडे येऊ लागला. आता हा घाबरू लागला, असा कसा विचित्र प्रकारचा चेहरा आहे आणि तो माझ्याकडे कसा येतोय. आणि जसा जसा तो याच्याकडे येतोय ना तशी तशी तो स्माईल करतोय, तसा तसा तो हसतोय. त्याचं क्रिपी स्माईल ऐकून याच्या अंगाला काटा फुटतो की बापरे बाप, किती भयंकर आवाज आहे. याला कळून चुकतं की आता आपलं जगणं शक्य नाही, आता आपण 100% मरणार म्हणजे मरणारच. आता हा बॅटरी त्याच्या पूर्ण शरीरावर फिरवायला लागतो. त्याचं शरीर अर्ध माणसाचं होतं आणि अर्ध उंदराचं होतं. उंदराचं कसं शरीर असतं तशा प्रकारचं मागं भल्ली मोठी एक शेपूट, अर्ध्या अंगाहून खाली सगळे केसच केस आणि वरचं शरीर माणसाचं, ज्या शरीरावर एकही केस नाही, त्याचे दात पूर्ण आणीदार आणि त्याचा एक डोळा उंदरासारखा आणि एक डोळा माणसासारखा होता. आणि तो हळूवार दोन पायावर, आपल्या उंदरासारखे पाय असतात ना खालचे, त्या दोन पायावर हळूहळू याच्याकडे चलत येतोय आणि हसत येतोय. त्याचा हसण्याचा आवाज आणि त्याचा येण्याचा आवाज हा ऐकून ऐकून अर्धवट मेलेला असतो. आणि तो बघता बघता याच्या फार जवळ येतो. जवळ आल्याच्या नंतर याचा सुगंध घेतो. थोडा वेळ याच्या शरीराचा वास घेतल्याच्या नंतर तो उंदीर, अर्धवट उंदीर याला बोलायला लागतो, स्वागत आहे तुमचं या जगामध्ये. असं म्हणल्याच्या नंतर त्याच्या पायाखालची जमीन सरकते. जो अर्धवट उंदीर, जो माणूस आहे, तो आपल्याजवळ येतोय, आपला सुगंध घेतोय आणि आपल्याला म्हणतोय की स्वागत आहे तुमचं या जगामध्ये. तो समोरचा माणूस याला म्हणतो की माझ्या पाठीमागं चला. हा याची बॅग घेऊन त्याच्या पाठीमागं हळूहळू येतो, कारण की याच्यापाशी दुसरा कोणताही विलाज नव्हता, कुठं जाण्याचा रस्ता दिसत नव्हता. ज्या जागेवर तो अडकला होता तिथून त्याला काही सुधरत नव्हतं. जे काय एक आशाची किरण होती तो हाच एक माणूस होता. याच्या मागं तो हळूहळू हळूहळू चालायला लागला. कमीत कमी अर्धा ते पाऊण तास हे दोघंजणं चालतात. चालल्याच्या नंतर तो समोरचा जो उंदीर मानव आहे तो एक मंत्र उच्चारतो आणि त्या मंत्रामध्ये एक दरवाजा म्हणून शब्द असतो, खूप मोठा मंत्र असतो. तो मंत्र उच्चारतो आणि दरवाजा असा शब्द तो बोलतो. बोलल्याच्या नंतर समोर एक भल्ला मोठा दरवाजा ओपन होतो. एवढा मोठा दरवाजा की समजा 3 डायनासोर, मोठे डायनासोर एकावर एक जर ठेवले तर तिन्ही एकटाच दरवाजामधून घातले, तेवढा मोठा दरवाजा त्यांच्या दोघांच्या समोर उघडतो आणि हे दोघंही जण त्या दरवाजामधून बाहेर पडतात. जसे बाहेर पडतात तिथे एक अलगच प्रकारचं जग असतं. असं जग की ते कधीच याने बघितलेलं नसतं, पण हां, थोडं थोडं या जगाबद्दल त्याने ऐकलं जरूर असतं.
आता हा विचार करतो की हे मी कुठं ऐकलंय, असं काय आहे काय आहे. तेव्हा पटकन याच्या डोक्यामध्ये येतं, अरे यार, मी जिथं वाचले, ज्यांच्याकडून ऐकले, त्यांच्याकडून या जागेची जी नाव आहे ते नर्क म्हणून नाव आहे. याला 50% वाटतं की आपण नरकामध्ये आहे. हा स्वतःच्या शरीराला झांबलतो, बॅग झांबलतो, आपण मेलो तर नाही, मग या जागेवर आलो कसं, आणि हे सगळं नरकासारखं दिसतंय. कारण की त्या जागेवर जे हे दोघंजणं चालू लागले त्यांच्या अवतीभोवती सगळी सगळी लाव्यांच्या नद्या होत्या, लाव्यांचा समुद्र होता. आणि जिथं काही माणसं दिसू लागले त्यांना ते टॉर्चर करू लागले, मारू लागले, पिटू लागले. असं म्हणजे एक अनोख्या प्रकारचं टॉर्चर, भयंकर टॉर्चर त्या जागेवर होऊ लागलं. आणि त्यांना टॉर्चर करणारे अर्धे मानव अर्धे पशु होते. आणि इतकंच नाही, खूपच विचित्र प्रकारचं, काही अर्धे कोंबडे, काही अर्धे बकरे, काही अर्धे ससे, म्हणजे जेवढे पण जनावरं आहेत ना या पृथ्वी तलावावर, त्या जनावराच्या सगळ्या पिशीज माणसांच्या अर्ध्या अर्ध्या मधात होत्या. आणि ते त्या माणसांना सजा देत आहेत. कोणी कोणाला कढईमध्ये बुडवतंय, कोणी कोणाला त्या समुद्रामध्ये बुडवून वरी काढतंय, कोणी त्यांना कच्चं तोडू तोडू खातंय, कोणी त्यांच्या पोटामध्ये कुराण्या खूप असतात आणि जरा काटकं खूप असतात. हे सगळा प्रकार याला दिसू लागला. याच्या अंगाचं घाम न घाम झालं. आणि बघता बघता हा एका अशा जागेवर जातो जिथं एक खूप मोठी विशाल काय व्हाईट मूर्ती असते, जिचा आकार समजत नाही नेमकी ती कशासारखी असते, पण खूप मोठी व्हाईट विशाल मूर्ती असते. त्याला अंदाजा लागत नाही की हे माझ्यासोबत होतंय काय. तुझ्या याच्यासोबत अर्धवट उंदीर असलेला माणूस होता, याला म्हणतो की तुमची बॅग काढा. हा बॅग काढतो. तो म्हणतो की आता हिला उघडा. उघडल्याच्या नंतर बघतो तर त्याच्यामध्ये काहीच नसतं, बॅग पूर्ण खाली असते. खाली असल्याच्या नंतर तो जो समोरचा माणूस आहे तो त्या मोठ्या आकृतीला, व्हाईट आकृतीला म्हणतो की हा आपल्यापाशी आलेला आहे, याचे गुन्हे आहेत ते मी तुम्हाला सांगतो. आता या चोराचे गुन्हे सांगतो. या चोराने 3 लेडीजचा रेप केला आहे, 10 लेकरांचा सुद्धा रेप केला आहे, त्यांना मारले, जिवंत जाळले आणि हे झाल्याच्या नंतर 50पेक्षा जास्तही मर्डर केलेत आणि त्यांनी त्या मर्डर केलेल्या माणसांची घरं लुटलेत. हे यांचा गुन्हा आहे. असं म्हणल्याच्या नंतर हा पूर्ण शॉक होतो. मी जे जे काय केलेलं आहे ते याला कसं माहिती आहे. आता याला कन्फर्म होतं की आपण 100% नरकामध्ये आहे. आणि तो जो उंदीर आहे, अर्धवट उंदीर, तो याला म्हणतो की हो, तू जो विचार करतोयस तेच हे नरक आहे. हा पूर्ण हादरतो. याला वाटतं हे काय नवीन प्रकार आहे, मी तर मेलो नाही, मी तर जिवंतच आहे. हा प्रश्न विचारतो त्या उंदराला. तो उंदराला म्हणतो, तू जर मेला नसता तर तुझ्या बॅगमध्ये जे सोनं चांदी आहे ना ते इथं आलं असतं, ते तुला दिसलं असतं. तुझ्या बॅगमध्ये तुझे कर्म शोधत होतो, पण तुझ्या बॅगमध्ये कर्म नव्हते, त्या बॅगमध्ये नुसती कुकर्मच होते. आणि ज्या प्रकारचे तुझे कुकर्म आहेत ना त्या प्रकारचं तुला प्रत्येक शिक्षा भोगावी लागणार. तो इकडं तिकडं बघतो, सगळे अर्धवट जनावरं. तो उंदीर म्हणतो की होय, तू बरोबर बघतोयस. तू जीवनामध्ये काय जेवलास, कोणत्या जनावरांना खाल्लंस तू जास्त, ते जनावरं तुला पहिले शिक्षा देतील. त्याच्यानंतर तू कोणाला काय त्रास दिलाय तसा त्रास तुला तशा टाईपची माणसं देतील. म्हणजे तू जे जे आत्तापर्यंत प्रक्रिया करत आला, लोकांना जसा जसा तू त्रास दिलायस, जे सजीव आहेत, जे श्वास घेऊ शकतात, श्वास सोडू शकतात आणि जे कमजोर आहेत, ज्यांच्यावर तू त्रास दिलेला आहेस, त्यांना तू टॉर्चर केलेलं आहेस, त्यांना तू परेशान केलेलं आहेस, ते सगळं काही आता तुझ्यासोबत रिपीट होणार. तोपर्यंत रिपीट होणार जोपर्यंत तुझा जो हा कालावधी आहे, या कालावधीमध्ये तू जे केलेलं आहे एवढाच कालावधी प्रत्येक कॅटेगरीमध्ये होणार. म्हणजे तू जर आता 60 वर्ष जगलायस ना, या 60 वर्षामध्ये प्रत्येक पॉईंटमध्ये तू 60-60 वर्ष जगणार आणि त्या प्रत्येक पॉईंटमध्ये तू ज्याला ज्याला जसा जसा त्रास दिला ते एक एक त्रास तुला होणार, तोपर्यंत होणार जोपर्यंत त्या त्रासची लिस्ट संपणार नाही. आणि तुझी लिस्ट तर खूप मोठी आहे. काय वाटतं तुम्हाला? कर्म काही नसतात, देव काही नसतात, वाईट चांगलं हे काही नसतं, मेल्याच्या नंतर काहीच नसतं, हे चुकीचं आहे तुमचं. मेल्याच्या नंतर सगळं काही असतं, पण मरण्याच्या अगोदर जेवढी कर्माची फळं भेटतात ना तेवढी तुम्हाला भोगावी लागतात. पण जर आयुष्य कमी पडलं ना तुमचं, तर ती कर्माची फळं तुम्हाला नरकामध्ये येऊन भोगावी लागतात. याला खोटं समजू नका, हे एकदम सत्य आहे असं म्हणतो आणि याला त्या जेलमध्ये, त्या सर्कलमध्ये टाकतो ज्या सर्कलमध्ये याला शिक्षा होणारे असतात. आणि हा या शिक्षा भोगण्यास तयार होतो आणि शिक्षा भोगायला सुरुवात होते. याला इतका त्रास होतो, इतका त्रास होतो, हा त्या शिक्षामध्ये गुरगुर गुरगुर करत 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 फार चिंबरून जातो आणि अखेरकार हा जगण्याची आशा सोडतो आणि दुसरा जन्म घेण्याची आशा सोडतो. तर मंडळी, स्टोरी कशी वाटली? स्टोरी मी स्वतः बनवलेली आहे आणि स्टोरी इमॅजिनेशनरी जास्त आहे, म्हणजे इमॅजिन करणारी स्टोरी जास्त आहे. आणि या स्टोरीमधून एक गोष्ट खूपच जास्त शिकायला भेटते. या स्टोरीमध्ये हे शिकायला भेटतं की कधी पण माणसाने असं समजू नये की कर्म वगैरे काही नसतात, देव वगैरे काही नसतो, आपल्या कामाचे फळ आपल्याला भेटत नाही असं कधीच समजू नये. फॉर एक्झाम्पलसाठी तुम्ही जर मेहनत करसाल तर त्या मेहनतीचं फळ तुम्हाला भेटेलच. पैशासाठी काम करसाल तर त्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला पैसा भेटणारच. तर मग तुम्ही वाईट कामं केल्यावर त्या वाईट कामाचं फळ तर तुम्हाला भेटणारच. जर तुम्ही चांगले कामं करतायत त्याचं कसं फळ भेटतं तसंच वाईट कामाचं सुद्धा फळ भेटतं.
आणि प्लीज या कथेपासून एकच शिकवण घ्या की वाईट काहीही काम करू नका. आपली कथा इथंच संपवूयात आणि भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. कथा आवडल्यास कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक चांगलीशी कमेंट करा की कथा कशी वाटली म्हणून. आणि हां, तुम्हाला जर क्राईम स्टोरीज आवडत असेल तर माझं सेकंड चॅनल आहे UNLike 2.0 म्हणून, त्याला तुम्ही सबस्क्राईब करू शकता जर क्राईम स्टोरीज आवडत असेल तरच.